समाधी असेल, शोले आंदोलन असेल, कलेक्टरच्या टावरवर टावर आंदोलन असेल, असे अनेक प्रकारची आंदोलनं केली, तरी पण एक गेंद्याच्या कातडीचं सरकार नमायला तयार नव्हतं. अशा कितीतरी आमच्या 50 ते 70च्या जवळजवळ युवक, युवती, तरुणांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. हे बलिदान मनोजदादा कधीही विसरले नाहीत. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मॅनेज होणारे गुलाम बघितले असतील, पण जिजाऊंचा हा पुत्र, आई जगदंबेचा ज्यांना आशीर्वाद लाभला, स्वतःची 2 एकर जमीन सुद्धा विकून समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा हिरा समाजाला सापडलेला आहे. या समाजाच्या हिऱ्याला जर कदाचित काही झालं तर प्रशासनाला सांगतोय आम्ही जाहीर, तुम्ही CM साहेबाला सांगा, DCM साहेबांना सांगा किंवा मोदी साहेबांना सांगा, कदाचित या महाराष्ट्रातलं सरकार जिवंत वाचणार नाही. जर मनोज जरांगे पाटील आमचे जिवंत असतील तर तुम्ही निश्चितच या महाराष्ट्रात फिरणार, अन्यथा तुम्हाला कुठलेही फिरण्याचा अधिकार हा मराठा समाज देणार नाही. तुम्ही सांगता आम्ही मराठ्यांना OBC मध्ये आरक्षण देतो. OBC मध्ये आरक्षण देण्यासाठी तुम्हाला एवढा वेळ लागतोय. मनोजदादा जरांगे ताई म्हटल्याप्रमाणे तुम्हाला स्टेजवर मारायचे होते, तेही सुद्धा शक्य होणार नाही, कारण आई जगदंबे, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी, तमाम महाराष्ट्रातील 5 ते 6 कोटी मराठ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. सहजासहजी हा जिजाऊचा पुत्र असा संपणार नाही आणि समाज सुद्धा संपू देणार नाही. पण तरी सरकार ज्या पद्धतीनं मनोजदादाचा छेड करत आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा आम्ही छेड केल्याशिवाय सोडणार नाही. आरक्षण दिलं तरच तुम्ही जिवंत राहणार, अन्यथा मिठूचा जीव त्या कंठात असतो ना, तो मराठा समाज दाबण्यासाठी आता तयार आहे. फक्त आमच्या सरकारला विनंती आहे, जसा तुम्ही OBC मधून मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून जाहीर केलं, मनोजदादांना परत तुम्ही सांगलं की सगळे सोयऱ्यांचं कायद्यात रूपांतर करू. जर तुम्हाला आम्हाला तुम्ही 15 तारखेचं आश्वासन दिलं होतं विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी, तुम्ही ते आश्वासन सुद्धा पाळलं नाही. तुम्हाला रात्रच दिल्लीला मुजरा करण्यासाठी जाऊन सकाळीच राज्यपालाच्या माध्यमातून सरकार स्थापन करता येतं. खऱ्या अर्थानं तर तुम्हाला ते जमतं, तर विशेष अधिवेशन बोलून कायदा पारित का करता येत नाही, आमचा मराठा समाजांचा तुम्हाला सवाल आहे. तुमची नियत खोटी आहे, तुम्ही छत्रपतींची जी काही शपथ घेतली ती खोटी आम्ही समजायची का? आणि आता समाज या भावनेपर्यंत आला की तुम्ही घेतलेली शपथ कदाचित खोटी आहे आणि असू शकेल, याच्यावर आता आमचा ठाम विश्वास राहिला.
जर तुम्ही ती शपथ पूर्ण केली आणि तात्काळ मराठा आरक्षण विशेष अधिवेशन बोलून कायदा पारित करून उच्च न्यायालय हायकोर्टात टिकणारं आरक्षण जोपर्यंत तुम्ही देणार नाहात तोपर्यंत तुम्हाला आता सुट्टी नाही. सुट्टी यासाठी नाही की आमच्या मराठा समाजाचे पोरं टॅलेंटेड आहेत, कॅलिबर आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची शिक्षणामधून घेणारी त्यांची टक्केवारी आहे. 95%चं पोरग ज्यावेळेस रडत रडत घराकडे बापाकडे येतं की पप्पा मला चांगल्या पद्धतीनं मार्क मिळालं पण आरक्षण नसल्यामुळं माझी जागा हुकत आहे, त्या मायबापाचा जीव इळ्याच्या टोचणीवर ज्यांनी लेकरू घडवलं त्या मायबापाचा जीव तिळतिळ तुटतोय या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं. खऱ्या अर्थानं राजश्री शाहू महाराजांनी त्याच वेळेस मराठा आरक्षण सुद्धा लागू केलं होतं. कदाचित आम्ही हातात तलवारी घेऊन लढणारे शूर मराठे असो, त्यावेळेस आम्हाला वाटलं असेल की आम्ही स्वराज्यासाठी लढतोय, आम्ही आरक्षण घेऊन काय करायचं. जे काही 18 पगड जातीचे आमचे बांधव आहेत, उपाशी आहेत, त्यांना पहिले देऊ, नंतर आपण घेऊ. आज आम्हाला खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे, पण त्यामधले काही राजकीय 18 पगड जातीतले काही गुलाम वेगवेगळ्या पक्षाचे ते मराठा समाजावर आणि मनोजदादावर वेगवेगळ्या प्रकारची तीक्ष्ण असे चुकीचे वार करत आहेत, आरोप करत आहेत. निश्चितच मराठा समाज त्यांची जागा सुद्धा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा घटनेमध्ये तरतूद केली, आरक्षण लागू केलं. मग हे सरकार वेगवेगळ्या पद्धतीने आमच्यासोबत जो काही डाव करत आहे हा डाव मराठा समाज हाणून पाडणार आहे. आपण अंतरवाली सराटीतून आलेल्या सर्व टीमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की तुमचं उमरखेडवर वेळोवेळी लक्ष आहे. आमच्या रणरागिणी सरोजताई असतील, मराठा योद्धा सचिन असेल किंवा सुदर्शनजी असतील, याच्या आधी बसलेले विनोदजी कांबळे असतील किंवा कारखान्यावरच्या मुस्लिम समाजाने दिलेला पाठिंबा असेल, उपोषणाला बसले असतील, तमाम उमरखेड तालुक्यातील ज्यांनी ज्यांनी अमर उपोषण, साखळी उपोषण केले त्यांचे सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि